नभभर पसरलेली भयाण रात्र. एकटा स्वार घोड्यावर दौडतोय, पण त्याचा प्रवास कुठे संपतो? नमस्कार मित्रांनो, मी कमलाकर लोखंडे आणि VoiceKraft09च्या या खास कवितेंच्या प्रवासात तुमचं स्वागत करतो. आज आपण घेऊन आलो आहोत मराठी साहित्यातील अजरामर कवी कुसुमाग्रजांची एक कविता, स्वार. ही कविता फक्त एका स्वाराचा प्रवास नाही, तर मानवी जीवनातील संघर्ष, ध्येय आणि अंतिम सत्य यांचं गूढरम्य चित्रण आहे. आज आपण ही कविता सादर करणार आहोतच, पण त्याचबरोबर तिचा अर्थ समजून घेणार आहोत आणि त्या कवितेमधील साहित्यिक सौंदर्य, प्रतिमा आणि गूढता उलगडणार आहोत. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच कवितांसाठी VoiceKraft09ला सबस्क्राईब करा. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. घनदाट अरण्यामधून बेफाम दौडतो स्वार, अवसेच्या राक्षस रात्र साचला नाभी अंधार. स्तब्धात नाडीती टापा खणखणत खडकावरती, निद्राला तरुणच्या रांगा भयचकित होऊनी बघती. गतिधुंद धावतो स्वार, गतिधुंद धावतो स्वार, जखमांची नव्हती जण. दुरांतील दीपांसाठी नजरेत साठले प्राण, दुरांतील दीपांसाठी नजरेत साठले प्राण. मंजिल अखेरी आले, मंजिल अखेरी आले, तो स्फटिक चिरांचा वाडा. पाठीवर नव्हता स्वार, थांबला अकेला घोडा. कवी कुसुमाग्रज. तर मित्रांनो, ही कविता फक्त एका स्वाराचा प्रवास नाहीये, तर ती मानवी जीवनातील धडपड, भय आणि ध्येयाच्या शोधांचं प्रतीक आहे. आता या कवितेमध्ये एक गूढता लपली आहे. कुसुमाग्रजांनी ह्या कवितेत रात्रीची भयानता, गडद जंगल आणि धावत जाणारा स्वार यांचा वापर केलाय. तर यांचा अर्थ काय? रात्रीचा जंगल म्हणजे मानवी जीवनातील संकटांचं प्रतीक आहे.
स्वार हा त्यातून मार्ग शोधणारा एक संघर्षशील माणूस आहे. घोड्याच्या टापांचा आवाज म्हणजे आपल्या जीवनाच्या धडपडीचा एक प्रतिध्वनी आहे. कुसुमाग्रजांच्या या कवितेत एक गूढरम्यता आणि प्रतिकात्मकता मोठ्या प्रमाणात दिसून येते. आता कवितेतील काही ओळींमध्ये म्हणजे दुरांतील दीपांसाठी नजरेत साठले प्राण, या ओळीमध्ये आपल्याला आशेचा दिवा आणि ध्येयाची ओढ दिसून येते. पाठीवर नव्हता स्वार, थांबला अकेला घोडा. शेवटी मग स्वार कुठे गेला? तो गेला जगाचा प्रवासी होता का? मृत्यूचं प्रतीक होतं का? तर ही कविता जीवन, संघर्ष आणि अंतिम सत्य यांचं एक उत्तम रूपक आहे. कुसुमाग्रजांची ही कविता केवळ शब्दांचा खेळ नाहीये, तर जीवनाच्या गूढ प्रवासाची एक जाणीव आहे. तुम्हाला ही कविता कशी वाटली, तिच्यातील कोणता भाग तुम्हाला सर्वात जास्त भावला, हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला अशीच अजरामर मराठी कविता, रसग्रहण आणि अर्थस्पष्टीकरण व्हिडिओज पाहायचे असतील तर VoiceKraft09 या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.